परतीच्या पावसाने महाराष्ट्रासह उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, धुळे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्रचंड नुकसान झालंय. नाशिक जिल्ह्यातील शेतमाल, खरीप पिकाची मोठी नुकसान झालं आहे. अनेक जनावरे दगावली आहेत तर काही जनावरे वाहून गेली आहेत. जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा, घोटी, त्र्यंबकेश्वर, येवला, अंदरसूल, नगरसूल, निफाड, चांदोरी, दिंडोरी, नांदगाव, मनमाड, मालेगाव, बागलाण, चांदवड, नाशिक ग्रामीण क्षेत्रातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या पावसामुळे मानवी जीवनावर देखील परिणाम झालाय. पिकाचे घरगुती मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी वीज पुरवठा खंडित झालाय. यात मका, टमॅटो, द्राक्षे, ऊस, सोयाबीन, मका आदींसह खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकरी बांधवांचं पीक पूर्णपणे नष्ट झालंय. गौमाता आणि इतर जनावरे पुराच्या पाण्यात वाहून गेली आहेत. शेतजमिनीची सुद्धा मातीसुद्धा वाहून गेल्यानं शेतीत मोठं आणि दीर्घकाळ टिकणारं नुकसान झालंय. ओला दुष्काळ तातडीनं जाहीर करावा. सध्याच्या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन कसलाही विलंब न लावता ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करावा. सरसकट कर्जमुक्ती, पूरग्रस्त शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहता यावे यासाठी सरसकट कर्जमुक्ती जाहीर करावी. नुकसानीचे निकष न पाहता पूरग्रस्त भागातील पीडितांना आणि शेतकऱ्यांना सरसकट आणि भरीव आर्थिक मदत तातडीनं द्यावी. गोदावरी नदीला पूर आल्यानं नदीकाठच्या लोकांना, स्थलांतरित नागरिकांना सर्व सोयीसुविधा प्रशासनाने पुरवाव्यात आणि त्यांची झालेली नुकसान भरपाई द्यावी. या संदर्भाचे निवेदन छावा मराठा संघटना प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर यांनी विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांना दिले.